भारी भारी SNFB भारी फॅट बी ही प्लस महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्यानं आपल्या दूध उत्पादकांसाठी नव्यानं उपलब्ध केलेलं सिविड युक्त मिनरल मिक्सचर फर्टिमिन प्लस दुधाला रेट वर्षाला वेध आपल्या डेअरीतून आज चाण फर्टिमिन प्लस आपल्या अध्यक्ष महोदय ही लक्षवेधी बीड चे जे सिव्हिल सर्जन आहे डॉक्टर अशोक थोरात यांच्याबद्दल आहे या डॉक्टर अशोक थोरातनी अध्यक्ष महोदय कोविडच्या काळामध्ये प्रचंड भ्रष्टाचार केला कोटी कोटी रुपयांचा भ्रष्टाचार या बीड जिल्ह्यामध्ये केला भ्रष्टाचार झाल्यानंतर त्यांची चौकशी झाली चौकशीसाठी तिकडे अहवाल आहे मंत्री महोदयांच्या उत्तरामध्ये सुद्धा लिहिलेला आहे की जी चौकशी झाली त्याच्यामध्ये ते दोषी सापडले होते दोषी सापडल्यानंतर सुद्धा अध्यक्ष महोदय त्यांची बदली कुठेतरी मुंबईला ना नाशिकला करण्यात आली मोठ्या जागी तिकडेही त्यांनी काय केलं आय डोंट नो पण ते परत आता दोन तीन महिन्याआधी परत जिकडे भ्रष्टाचार घडला बीड जिल्ह्यामध्ये परत त्यांची बदली बीड जिल्ह्यामध्ये सिव्हिल सर्जन मधून झाली आता अध्यक्ष मदत हे बरोबर आहे का म्हणजे जिकडे एवढा प्रचंड भ्रष्टाचार त्यांनी केला त्यांना परत इकडे कसं आणलं गेलं तर अध्यक्ष मोदय मला मंत्री मोदींना दोन दोन तीन स्पेसिफिक प्रश्न आहेत एक आहे जी जी चौकशी झाली ती चौकशी सखोलपणे तुम्ही कम्प्लीट करणार आहात का कम्प्लीट झान त्याचं टाइम फ्रेम काय असणार आणि ह्या व्यक्तीवरती तुम्ही गुन्हा दाखल करणार का हा पहिला प्रश्न आहे दुसरा प्रश्न आहे अध्यक्ष मोदय की आपण हे जे पूर्ण ह्या मनुष्याने सगळा खराबपणा म्हणजे आपल्या या बीड जिल्ह्यामध्ये केला आहे त्याच्यासाठी त्यांना तुम्ही सस्पेंड करणार का कारण हे परत परत त्यांची बदली करून काही त्याचा उपयोग होत नाही अध्यक्ष महोदय त्यांना सस्पेंड करायला पाहिजे कारण जेव्हा कोविडच्या काळामध्ये अक्षरशः लोकांचा त्यांनी फायदा घेतला जेव्हा लोकांना काहीच हे नव्हतं त्यांनी अॅडव्हान्टेज घेतला आणि एवढ्या प्रचंडपणे लोकांना त्रास झाला जिल्ह्यातल्या लोकांवर अन्याय झाला त्यांना परत आणून तर अध्यक्ष महोदय तुम्ही त्यांना सस्पेंड करणार का ही माझी इकडे मागणी आहे आणि प्रश्न आहे धन्यवाद अध्यक्ष महोदय सन्मान्य आमदार नमिता मुंदडा यांनी जी काही लक्षवेधी मांडलेली आहे या लक्षवेधीमध्ये बीड जिल्ह्याचे सिव्हिल सर्जन आणि त्यांच्या एकूण कामकाज त्यांच्या एकूण कामकाजाबद्दल खूप गंभीर अशा पद्धतीचे आक्षेप असल्यामुळे त्याबद्दलची लक्षवेधी आहे या लक्षवेधीच्या अनुषंगाने उत्तरामध्ये ज्या काय एकूण सगळे आम्ही मुद्दे घेतलेले आहेत त्या प्रत्येक मुद्द्यांमध्ये निश्चितपणाने याच्यातले सगळे दोष दिसत आहेत आणि हे दोष दिसत असल्यामुळं म्हणजे अगदी बीड यांनी सिव्हिल सर्जन बीड यांनी चौऱ्याऐंशी पॉईंट चौऱ्याहत्तर कोटी रुपयेचा निधी वितरित झाला त्याच्यानंतर एकाहत्तर पॉईंट पासष्ट कोटी इतकीच रक्कम खर्च झाली जिल्हाधिकारी बीड यांच्याकडून परत आणखी कोविड एकोणीस कोविड नाईन्टीनच्या विषाणूचा प्रादुर्भाव रोखण्याकरता वितरित झालेल्या निधीचे जे काय मुख्य व लेखा वित्त अधिकारी जिल्हा परिषद बीड यांच्याकडून लेखा करून घेऊन त्यांनी जो काय अहवाल सादर केला त्या अहवालानंतर प्राथमिक चौकशीमध्ये जे काही पहिल्या टप्प्यातले जे काही एकूण सगळ्या रिपोर्ट्स आहेत त्या रिपोर्ट्स नंतर या सगळ्यात बीड जिल्हा जिल्हा रुग्णालय बीड या संस्थेकडून करण्यात आलेल्या औषध आणि साहित्य खरेदी संदर्भात सकृत दौशनी अनियमित झालेल्याचे ठळक मुद्दे आहेत त्याचबरोबर याच्यातल्या बऱ्याचशा गोष्टी अजूनही गंभीर आहेत की स्टरलाइट सर्जिकल सस्पेंड करणार की ना केवढ विचारलं त्याने या हा गंभीर आहे पण आपण काय करणार ते सांगा एक मिनिट एक मिन, उत्तर देऊ द्या दे। मंत्र्यांचा उत्तर होऊन जाऊ द्या या सगळ्या विषयाला लक्षात घेतल्यानंतर निश्चितपणानं हे जे जिल्हाधिक सॉरी सिव्हिल सर्जन जे बीड आहेत त्यांना आपण सस्पेंड करतोय आणि सस्पेंड करून तीन महिन्यांच्या कालावधीमध्ये जे काय एकूण सगळ्या विभागीय चौकशीसाठी सुद्धा खूप उशीर झालाय तो सुद्धा तीन महिन्यांच्या कालावधीमध्ये पूर्ण करून ज्याच्यात ह्याच्यातले जे दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई गुन्हे आवश्यक झाले ना आता झाले ना पा ओ प्रशांतजी प्रशांतजी प्रश्न पूर्ण झाला बर का मंडळी आता आपल्या गोकुळच्या महालक्ष्मी पशु खाद्याचा आणखी एक फेब्रुवारी धमाका अहो म्हणजे कोहिनूर डायमंड आणि गोल्ड पॅलेटच्या प्रत्येक पोत्या बरोबर फर्टिमिन प्लस मिनरल मिक्सचर हे महिनाभर फुकट मिळणार आहे काय आहे गेल्या दिवाळीत प्रत्येक गोठ्यावर कोहिनूर डायमंडच्या प्रत्येक पोत्यातनं फर्टिमिन प्लस मोफत पोचलं आणि आवो त्याचा फायदा दूध उत्पादकांनी भरपूर झाला म्हणून संघ आता दोन्ही पशुखाद्याबरोबर पण फर्टिमिन प्लस एक महिना मोफत देणार आहे अव या फर्टिमिन मिन प्लस मुळे जनावरांचं आरोग्य बी चांगलं राहतं तसंच दुधात वाढ बी होती आणि दुधाची प्रत बी सुधारते म्हणूनच गोकुळचं फर्टी प्लस म्हणजे फायदाच फायदा आता एक महिना फुकट गोकुळचं फर्टी प्लस ताज्या घडामोडींसाठी आर के व्हीच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका